या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय समाज कल्याण भरती. पेपर घेणार आहे TCS नावाची कंपनी. ओके, त्याच्यामुळे TCS pattern या ठिकाणी फॉलो होईल. गृहपाल पद आहे आणि सगळ्यात महत्वाची आणखी एक न्यूज, अजूनही तुम्हाला हे फॉर्म भरण्याची तारीख वाढलेली आहे. गृहपाल महिलासाठी, गृहपाल जनरल जिथे पुरुषांना संधी आहे, लघुलेखक, लघुटंकलेखक असेल, निरीक्षक असेल, तुमच्यासाठी तारीख वाढलेली आहे. तुम्ही अजून काही दिवस या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. समाज कल्याण भरतीची वेबसाईट आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, ज्यांची फॉर्म भरायची बाकी त्यांनी भरा. निश्चितपणे तुम्हाला एक चांगली पोस्ट आहे. मराठी आपण या ठिकाणी टेस्ट पेपर 4 जो आहे त्याचा अनालिसिस करतो आहे. आज आपलं मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह बघायचा आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला समाज कल्याणची संपूर्ण बॅच भेटेल, स्टडी मटेरियल भेटेल, टेस्ट पेपर्स भेटतील. 5 पेपर आपण अपलोड केले आहे, पुढचे काही पेपर्स अपलोड होतील. काय अडचण असेल या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आधी ऍप डाउनलोड करून घ्या, नंतर अडचण विचारा. पुढील म्हण पूर्ण करा. अतिशहाणा त्याचा टिंब टिंब रिकामा असं मी म्हणेल. आणि मला वाटतं ही सोपी म्हण आहे, कोणी चुकायचा विषय नाहीये. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा म्हटलेला आहे. बघा, वृश्चिक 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 वृश्चिक. वृश्चिकीकरण म्हणजे रास सुद्धा आहे. वृश्चिकसाठी समानार्थी शब्द काय तोही तुम्हाला विचारला गेला आहे. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वृश्चिक कसा लिहिणार तुम्ही? पहिला तर चुकलाय 100%. वृश्चिक बघा, दुसरा तिसरा सेम दिलाय, चौथा चुकलाय, दुसरा आणि तिसरा मी दोन्ही उत्तर बरोबर देतो या ठिकाणी, कारण दोन्हीचं सेम त्या ठिकाणी दिलं गेलं आहे, पण ते बरोबर आहे. मी पुढे जातोय. पुण्य या शब्दाचा समानार्थी शब्द पुण्य, ना पाप ना पुण्य, हे विरुद्धार्थी शब्द विचारलाय. ना पाप ना पुण्य, संपला विषय. पवित्रचा विरुद्धार्थी शब्द काय होईल मला ते सांगा. पवित्रचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? मुद्दाम घेतोय आणि काही जणांना वाटेल लय सोपं आहे. थोडा 25 प्रश्न सोडवा. 25 मधले जर 20 प्लस बरोबर आले तर ठीकठाक आहे तुम्ही, 22 प्लस आले तर तुम्ही बेस्ट आहे. 20च्या खाली बरोबर आले ना, 25 मध्ये 5 जरी चुकत असेल तुम्ही बाहेर आहे. त्याच्यामुळे एवढं हुरळून जाऊ नका. अशुद्ध वाक्य कोणतं, कारण तुम्हाला 20 प्रश्न सोपेच असणार आहे. जे वरचे 5 आहे का ते खरी मजा येणार आहे. वरचे म्हणजे शेवटचे 5 नाही, कुठेतरी येतील ते. अशुद्ध वाक्य, तो गातो, ती गाती, ते गातात, यापैकी नाही. तो गातो, ते गातात बरोबर आहे. ती काय पाहिजे होतं? ती गाते पाहिजे होतं. बघा, लिंगानुसार क्रियापद कसं बदलतं ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. क्रियापद हा विकारी शब्द आहे हे माहित असावं. आभाळ फाटणे, वाक्प्रचार, ढगफुटी होणे, आभाळ मोकळे होणे, खूप रडायला येणे, सर्व बाजूनी संकट येणे, आभाळ फाटणे. आभाळ, त्याच्यावर अनेक गाणे वगैरे तुम्ही चित्रपटातले बघितले असते.
पहिला मुद्दा ढगफुटी आणि आभाळ हे तर नाहीच आहे. मग रडायला येतंय की सर्व बाजूंनी संकट येत आहेत? सर्व बाजूंनी संकट येणे याला आपण आभाळ फाटणे म्हणतोय. पत्नीचा समानार्थी शब्द भार्या, बायको, कांता, वरील सर्वच. समानार्थी शब्द तुम्हाला विचारले. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. समानार्थी शब्द पत्नी, भार्या, बायको, कांता, वरील सर्व हे पत्नीसाठी समानार्थी शब्द आहेत. नमस्कार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? नमस्कार, प्रणिपात, जय हो, राम राम, वरील सर्व. तुमचं ज्ञान वाढतंय, निश्चितपणे वाढतंय. तुम्ही जेव्हा 5 पेपर सोडवाल, अजून पुढचे काही अपलोड होतील, तेव्हा मला वाटतं तुम्ही योग्य ट्रॅकवर येणार की मला करायचं काय आणि ते कळालं पाहिजे. प्रणिपात, नमस्कार, जय हो, राम राम, सगळीच्या सगळीच समानार्थी शब्द आहे. इच्छिलेली वस्तू देणारी गाय, कपिला, गोमाता, गायत्री, कामधेनू. आमचा राज्य प्राणी म्हणून आम्ही कोणाला घोषित केलंय ते तुम्हाला सांगायचंय. चालू घडामोडीचा प्रश्न आहे, थोडंसं निगडीत आहे, कुठेतरी साम्य आहे. इच्छिलेली एक वस्तू देणारी कपिला नाही, गोमाता नाही, गायत्री नाही, कामधेनू. कोण? कामधेनू आम्ही तिला म्हणतोय. खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. रस्ता, मार्ग, वाट, पथ म्हणावं लागेल इथं. रस्ता, तो रस्ता आधी सर्वनाम वापरून बघा, तो तिथे, तो मार्ग, ती वाट, ते पथ किंवा तो पथ, तो पथ. स्त्रीलिंगी एकच ती वाट. पुढे शुद्ध वाक्य, त्याने निरोप धाडला, त्याने निरोप पाठवला, त्याने निरोप ठेवला, वरील सर्व शुद्ध काय? प्रश्नामध्ये मजा आहे, मज्जा म्हणजे मज्जाची आहे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, निरोप धाडला म्हटलं काही चुकलं नाही, पाठवला म्हटलं अजिबात चुकलं नाही, आणि ठेवला म्हटलं थोडं वाटेल पण बरोबर आहे. वरील सर्व वेगवेगळ्या भागामधले असे शब्द तुम्ही जर थोडंसं आपली बोली भाषा बघितली, काही पट्ट्यांमध्ये गेलात वेगवेगळ्या, तर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी धाडला, पाठवला, ठेवला येईल ऐकायला. पुढे मला 5 टोप्या दे. विशेषण ओळखा. विशेषण जे नामाबद्दल अधिक माहिती सांगतं, जे नामाची व्याप्ती मर्यादित करतं, जी शब्दाची विकारी जात आहे. गुणविशेषण, संख्या विशेषण हे त्याचे मुख्य प्रकार आहेत. आणि एक सार्वनामिक विशेषण. या ठिकाणी संख्या विशेषण वापरलं गेलं आहे आणि ते फक्त 5 आहे. किती टोप्या? 5 टोप्या. देवालय या शब्दाची संधी सोडवा. देवाधिक लय, देवाधिक लय, देवाधिक आलय, देवाधिक आलय, देवालय, संधी सोडवा.
12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. देवालय, देव अधिक आलय, त्याला आम्ही देवालय असं म्हणतो आहे. मी पुढे जातोय. माजी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. माजी म्हणजे याच्या आधी राहून गेले. सरपंच असतात गावात, झालेले असतात, पण पुढचे 15 वर्षे त्यांना सरपंचच म्हटलं जातं, जरी माजी असली तरी. पण मग सध्या आहे त्यांना आम्ही दाजी नाही म्हणत, बाजी अजिबात नाही, काजी अजिबात नाही, त्यांना आम्ही आजी म्हणतो. आजी म्हणत नाही पण ते आजी असतात. पुढे खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. वल्गना, कल्पना, सरपण, वाईट. लगेच तुम्हाला आहे ना अशुद्ध शब्द बघून थोडंसं वाईट वाटलंच पाहिजे. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वल्गना बरोबर आहे, कल्पना बरोबर आहे, सरपण काही काना मात्रा उकार काही नाही, वाईट मध्ये मात्र एक लहानशी वेलांटी विसरलेली आहे, म्हणून उत्तर 4 आहे. जोडे शब्द मंगळ, टंगळ मंगळ, गुरु मंगळ, शनी मंगळ, सूत्र मंगळ. हा मंगळचं पुढे रिकामी झाला असतं तर मंगळसूत्र आला असतं, पण इथे आधी म्हणजे टंगळ मंगळ येत आहे. उत्तर देत आहेत. बघा प्रश्न असेच येणार आहे आणि हे लेक्चर तुम्हाला मुख्य सेविकेच्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थी मैत्रिणींना सुद्धा कामाचं आहे. बऱ्याच जणांनी मुख्य सेविका, इकडे गृहपाल, आदिवासी विभागाचा गृहपाल असे फॉर्म भरले आहेत. त्यांनी निश्चितपणे बिनधास्तपणे फुल कॉन्फिडन्सने या सगळ्या टेस्ट समाज कल्याणचं सुद्धा सोडवा. नि अधिक अंतर, निरंतर, निरंतर, निंतर. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. हे बघा, पहिला मुद्दा ही विसर्ग संधी आहे. तुमचं उत्तर रेडी आहे, मला माहिती, तुम्ही हुशार आहे. विसर्ग संधी म्हणजे तुम्ही याला काट करणार, याला कट मारणार. नि अधिक नंतर की नि अधिक अंतर, नंतर कुठून आलं, नंतरला नंतर बघू. नि अधिक अंतर, निरंतर, लक्षात ठेवायचं आहे. मी पुढे जातोय. उदयाला येत असलेला सूर्योदय, उद्यान, उदयन, उदयोन्मुख, उदयाला येत असलेला. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उदयाला येत असलेला सूर्योदय तर नाही तो उगवतोय. उद्यान, बगीचा, उदयन राजे भोसले नाही. उदयोन्मुख, उदयाला येतो आहे, त्याचा भरभराट होते आहे. माहेर, माहेर घर योजना आपण मुख्य सेविकेमध्ये बघितली. अहेर, बाहेर, गुप्तहेर, सासर, हे नाही, हे नाही सांगायची गरज, हे नाही सांगायची गरज. माहेर आणि सासर हे सगळ्यांनाच येणार आहे. अशुद्ध शब्द कोणता? देशद्रोही, देशभक्त, स्वदेश यापैकी नाही. 19 नंबरचा प्रश्न. देशभक्त मध्ये काही गोळ तर नाहीच, बरोबर आहे. स्वदेश नो, देशद्रोही नो, बरोबर, सर्वच अशुद्ध एकही नाही. अशुद्ध वाक्य बघा, मी गावाला गेला होता, मी गावाला येणार आहे, मी कधीच गावाला येणार नाही, मी गावाला येऊ का?
अशुद्ध ओळखा. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. बघा, मी गावाला गेलो होतो, इथे तर घोळ झाला. गावाला येणार आहे, गावाला येणार नाही, येऊ का? पाहिला 20चं उत्तर 1 आलं पाहिजे. मी पुढे जातोय. पुढील जोड शब्द पूर्ण करा. भांडण. आणि हे सगळं तुम्हाला भांडणच मिटवायचं असेल, सगळ्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे असेल तर अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुमचं सगळं काही पूर्ण होईल. अभ्यास. भांडण कुदळ, भांडण कांडण, भांडण मांडण, भांडण तंटा. एक असाही शब्द आहे तंटा बखेडा, तो एक जोड शब्द आहे. दळण कांडण असा एक जोड शब्द आहे. हे जरा वेगळं आहे, मी तुम्हाला याच्यावर एक लेक्चर घेतलेलं आहे, तुम्ही ते बघू शकतात अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. समाज कल्याणची बॅच आहे. खालील शुद्ध शब्द विध्वंसक, विध्वांसक, विध्वांसक. जोड शब्द ओळखा म्हटलंय, शुद्ध शब्द ओळखा म्हटलंय. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं. विधवा येत नाही हे असं विध नाही येत, विध्वंसक. गाशा गुंडाळणे वाक्प्रचाराचा अर्थ. गाशा गुंडाळणे, मांजा गुंडाळणे, केस गुंडाळणे, निघून जाणे, विनाकारण त्रास देणे, गाशा गुंडाळणे. 23 नंबरचा प्रश्न, उत्तर देता आलं पाहिजे, उत्तर देता आलं पाहिजे. गाशा गुंडाळणे म्हणजे निघून जाणे. इथून चौथा बंगला माझा आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. इथून चौथा बंगला माझा विशेषण. आता माझा बंगला असं असतं तर ते माझा विशेषण झालं असतं बरं इथे. तर असं हा बंगला हा माझा बंगला आहे असं जर वाक्य असतं ना, हा माझा बंगला आहे हे माझा आहे ना, सर्वांना विशेषण झालं असतं. पण इथे चौथा बंगला तुमच्या सरळ दिलंय, आधी विशेषण दिलंय, पण विधिविशेषण सुद्धा असतं. तर या वाक्यापुरतं ते वेगळं आहे. सर्वत्र समानार्थी शब्द यामिनी, दामिनी, कामिनी, स्वामिनी. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आठवलं का तो सुविचार? 25 नंबरचा प्रश्न आहे. रात्रीसाठी आम्ही यामिनी हा शब्द वापरतो. काय यामिनी? दामिनी नावाची जुन्या काळातली गाजलेली मालिका होती. म्हणजे आम्ही जेव्हा शाळेत जायचो तेव्हा ती 4-4:30 वाजता लागायची, 2005-10च्या दरम्यान असेल काहीतरी. पोरं पार ती शाळा सुटली म्हणजे ती दामिनी बघितलीच गेली पाहिजे. हा, समाज कल्याण भरती आहे, टेस्ट सिरीज आहे, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला नवीन बॅचेसला प्रवेश चालू आहे. गृहपाल, निरीक्षक, लघुलेखक, लघुटंकलेखक सगळी तयारी तुम्हाला करता येईल. काही अडचण असेल ऍप डाउनलोड केल्यानंतर कोर्सेसमध्ये जा, समाज कल्याणचं 2 नंबरचं फोल्डर आहे, तिथे जाऊन जॉईन करा. तुम्हाला व्हॉट्सअपला नोट्स भेटून जातील. तुम्हाला या नंबरला व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. बॅच जॉईन केल्यानंतर त्या ठिकाणचा स्क्रीनशॉट पेमेंटचा व्हॉट्सअपला तुम्हाला नोट्स भेटून जातील. टेस्ट पेपर तुमच्या बॅचमध्ये ऍड केलेले आहेत. चला या ठिकाणी आपण थांबूया. सगळ्यांना शुभेच्छा. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.